खुपिरेत सापडले दुर्मिळ वाघाटी मांजर. दोन पिल्ली व मांजरीण कॅमेऱ्यामध्ये कैद. खुपिरे, तालुका करवीर येथे उसाच्या शेतामध्ये दुर्मिळ वाघाटी मांजर दोन पिल्ली व मांजरीण आढळून आली. वनविभागाच्या वतीने लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये दोन पिल्ली व मांजरीण कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. ऊस तोडणीमुळे आईपासून वेगळी झालेली वाघाटीची दोन्हीही पिल्ले सुखरूपपणे त्या आईपाशी पाठवण्यात वनविभागाला यश आले.